माझी वसुंधरा ह्या बोर्डकं पाहिलं तर खरंच प्रश्न पडतो, हा कुणासाठी पैशांचा झरा. पहिलं मी शिवसाहेबांचं, आपल्या मंचर नगरपंचायतचे जे गोविंद जाधव आहेत मुख्याधिकारी, यांचं पहिलं आभार मानल. मला अपेक्षित नव्हतं ते उत्तरं देतील, कारण त्यांच्याकडे उत्तरं नव्हती. पण त्यांनी आपलं परत नेहमीच्या सवयीप्रमाणे जसं गोल गोल कसं घुमवलं मी ते तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट, आता हे जे गार्डन आहे त्याच्या अगोदर पहिली एक क्लिप बघा.
पुढच्या टप्प्यामध्ये या प्लॉटला लागूनच दहा एकरचा अजून एक आपण प्लॉट करणार आहोत. तो पण आपण माझी वसुंधरा अभियान पाच मध्ये करतोय. म्हणजे अं, सहा एकरचा हा प्लॉट आहे. सुरुवातीला टू ट्वेंटीच्या जेसीबी मशीन, पोकलॅन मशीन तो पूर्ण जवळपास साधारणतः दोन मीटर पर्यंत या जागेला पलटी मारलेली आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये शंभर टन शेणखत आणि शंभर टन मळी असे पोषक द्रव्य टाकून त्याच्यानंतर हे प्लांटेशन करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणचं सुरुवातीला.
आता विषय तोच आहे, आम्ही जे सांगत होतो की साडेतीन एकरमध्ये ह्या महाशयांनी सतरा लाख बावन्न हजार रुपयाचं शेण वापरले आणि ते त्याच्यातच वापरले. हे यांच्या ह्या बाईटवरून सांगतो. यांची जी पहिली माझी वसुंधरा होती ती चार पॉईंट शून्य होती आणि आता ही पाच पॉईंट शून्य आहे. या महाशयांनी पहिलं सतरा लाख बावन्न हजारचं शेण वापरलंय हे मान्य केलंय. यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुम्ही जे म्हणताय साडेतीन एकर, ते साडेतीन एकर नाही आहे. हे ॲक्च्युली ते सहा एकर आणि इथं दहा एकर असं सोळा एकरचं क्षेत्र आहे आणि त्या सोळा एकरमध्ये साडेतीन एकर तिथं प्लांटेशन आहे आणि इथं साडेचार एकरचं आहे असं यांचं ह्या महाशयांचं म्हणणं आहे. आणि याच्यानंतर यांनी दाख सांगितलंय की आठ एकरमध्ये टोटल प्लांटेशन आहे आणि त्याच्यात आपल्याला तेवढं शेण लागतं जे मियावाकीचं च्या तंत्रानुसार वापरावं लागतं. तर तर पहिली गोष्ट अशी की हे जे बिल आहे यांचं सतरा लाख बावन्न हजारचं, हे ऑक्टोबर दोन हजार चोवीस, त्यावेळी वसुंधरा पाच पॉईंट शून्य नव्हती, ती आली ॲक्च्युली डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. ते तुम्हाला फोटो दाखवतो. आणि चौदा डिसेंबरच्या वेळेस इथं वातावरण कसं होतं याचे मी तुम्हाला फोटो दाखवतो. आणि हे मंचर नगरपंचायतचं जे फेसबुकवर सोशल मीडियावर जे पेज आहे त्याच्यावर तुम्हालाही पाहायला मिळेल. त्याचं शेणखताचा वापर गेला असेल माझ्या माहितीप्रमाणे फेब्रुवारी ते मार्चमध्ये, त्याचं अजून यांनी बिल काढलेलं नाही, हे काढलेलं आहे ऑक्टोबरमध्ये. हे तुम्ही ह्या बिलाच्या डेट्स पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल. याच्यानंतर दुसरा विषय असा होता त्यांचा की त्या एल ई डी स्क्रीन, मी काहीतरी चार साठ पाच हजारचा अंदाज, पाच लाखांचा अंदाज त्यांना सांगितला होता. त्यांचं म्हणणं होतं की त्यांचा अंदाज चुकीचा आहे, त्याच्यापेक्षा स्क्रीन कमी आहे आणि ते स्ट्रक्चर वगैरे जास्त आहे. मी त्या स्ट्रक्चरसहितच ते सांगितलं होतं तुम्हाला, त्याचंही मी कोटेशन तुम्हाला देऊ शकतो, काय हरकत नाही. पण ठीक आहे, आम्ही लोक अज्ञानी आहोत, आम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या किमती जास्त काही कळत नाहीत. ते स्ट्रक्चर पहा, यांनी स्वतःच मान्य केलं आहे की तीन लाख वीस हजाराची काहीतरी की तीन लाख साठ हजाराची बोललेत एल सी डी स्क्रीन आहे, पण त्याच्या पाठीमागं स्ट्रक्चर वगैरे असे लागतात. आता तुम्ही ज्याला स्ट्रक्चर, स्टॅबिलायझर जे काय थोडे इंग्लिश वगैरे शब्द म्हणतात, आमच्या ग्रामीण भाषेत त्याला एक लोखंडाचा सांगाडा म्हणतात. आणि ठीक आहे, एल ई डीची किंमत कुणाला माहीत नसेल किंवा ती चेंज असू शकते, पण त्या सांगाडा साडेपाच लाखाचा आहे का? आता एखादा भंगारवाला जरी गेला ना तिथं, तो सुद्धा सांगेल का ह्या सांगाड्याची किंमत किती असेल. त्या साडेपाच लाखात एक खांबळा साडेपाच लाखाचा राहतोय तुम्ही, त्या साडेपाच लाखात एखादी दोन इंदिरा आवास योजनेतून एखादी दोन घरं होतील. फक्त फेकायचं म्हणून काही पण फेकायचं आणि गोल गोल फिरवायचं म्हणून काही पण गोल गोल फिरू नका सीओ साहेब. थोडी मुद्द्याला पकडूनच उत्तरं द्या. अजूनही आम्ही भविष्यात आम्हाला जे येतील प्रश्न आम्ही तुमच्यासमोर मांडूच, पण देताना थोडा विचार करा, थोडा त्याच्यावर नक्की अभ्यास करा. ठीक आहे, तुम्ही आमच्यापेक्षा नक्कीच जास्त हुशार आहेत, तुम्ही शिकून तिथं गेलेले आहेत. आम्ही एवढेही अडाणी नाही की तुम्ही आम्हाला फार कसंही गोल गोल फिरवायचं. स्टॅबिलायझर तुम्ही पन्नास हजार रुपयाचा वापरताय तिथं, त्या बिलात दाखवलं. ठीक आहे, तुम्हाला त्याचं कोटेशन मी दाखवेल, काय हरकत नाही. कोटेशन त्याही गोष्टीचं पूर्ण त्या पोलच्या गेज वाईज, वेट वाईज आणि त्याच्या खालच्या स्ट्रक्चर वाईज सर्व तेही मी याच्यात आता व्हिडिओमध्ये किंवा कमेंटमध्ये तुम्हाला तेही मेन्शन करून देतो, काय हरकत नाही. तुमचा तिसरा विषय होता मनीष इंदोरे. माझं म्हणणं होतं की त्याला एवढी कामं कशी जातात, तर तुम्ही तिथे उत्तर देताना असं देताय की त्याच्यापेक्षा बाकीचे काही ठेकेदार आहेत त्यांनाही खूप कामं दिली आहेत. तुम्ही तिथं प्रश्न जाणीवपूर्वक वेगळा घेतलाय त्याचा अर्थ. माझा प्रश्न असा होता की मनीष इंदोरेंना वेगवेगळ्या पद्धतीची कामं का मिळतात आणि ज्यांच्या ज्या टेंडर प्रक्रिया होत नाहीत अशीच कामं त्यांना का मिळतात? हे साड्या तुम्हाला पुरवतात, हे शेण तुम्हाला पुरवतात, हे तुमचे चेंबर बसवतात, हे तुमचे जे सी बी बसवतात, तुम्हाला जे सी बी सप्लाय करतात, हे तुमचे फर्निचरचे कामं करतात, हे तुम्हाला आरोग्यसेवा पुरवतात.
हे तुम्हाला अकुशल कामगार पुरवतात, हे रस्त्याची कामं करतात, मुर्मीकरण करतात, स्ट्रीट लाईटची कामं करतात, हे असे कसे ऑलराऊंडर आहेत? आणि हे ज्या यांची टेंडर प्रक्रिया होत नाही ऑनलाईन, असे टेंडरच यांना का मिळतात, हा माझा प्रश्न होता. आणि त्याच्यावर तुम्ही एक म्हणजे कुणाला बाकी कुणाला कळत असेल तर माझ्या ज्ञानात भर घाला. शिवसाहेब, तुम्ही असं स्पष्ट कसं काय म्हणू शकता की काही युवक आहेत त्यांच्याकडे लायसन नाही आहे आणि मग ते यांच्या नावावर कामे घेतात? म्हणजे हे तुमच्या समोर तुमच्या टेबलावर तुमची टक्केवारी ठरून होते का? ह्या संशय म्हणजे ह्या संशयाला नक्कीच व्हावे, हे तुम्ही कसं करणार? आणि मग जर तसं असेल, हे जर तुमच्या समोर होत असेल तर आता मागे मंचर अक्षरशः म्हणजे पेटता पेटता वाचलं, दोन्ही समाजांनी समाजाची भूमिका घेतली म्हणून. असं हे सव संवेदनशील काम तुम्ही त्या बावीस वर्षाच्या तरुणाला दिलंय. जे एवढं बेजबाबदारपणे ते काम झालं, ते काम नक्की तोच करतोय की त्याच्या जागेवर दुसरा ठेकेदार आहे? आणि उद्या जर काही झालं तर मग त्या घटनेची जबाबदारी कुणाची? एक थोडा विचार करण्यासारखा प्रश्न आहे शिवसाहेब. ते बावीस वर्षाचं पोरगं आहे, तुम्ही सत्तर लाखाचं त्याला काम दिलंय दर्ग्याचं, एका धार्मिक स्थळाचं काम नक्की तो करतोय का? ज्याच्यावर चौदा टनाचा पहिला स्लॅब झालाय आणि आता तुम्ही पिलर लावायला निघाले होते आणि अजूनही तुम्ही उत्तरं देताना गोलगोलच देताय. आम्हाला प्रश्न पडणार, शंभर टक्के प्रश्न पडणार. जर तुम्हाला मोर्डे कंपनीकडून जर तुम्हाला जे सी बी जर भेटत असेल तरी पण जर तुम्हाला इंदोऱ्याचा जे सी बी पाहिजे असेल, जर तुम्हाला वन विभागाकडून सव्वा दोन लाख रुपयात जर पंचेचाळीस हजार झाडं भेटत असतील, त्याच्यानंतरही जर तुम्हाला थोरात नर्सरीकडूनच साडेचार लाखाची झाडं लागत असतील आणि एवढी पण घेऊन परत जर तुम्हाला इंदोरे साडेचार लाखाची जर झाडं पुरवत असेल तर शिवसाहेब आम्हाला प्रश्न पडणार आणि आम्ही हा प्रश्न तुम्हाला विचारणार. आणि राहिला प्रश्न अजून एक त्यांनी सांगितलं होतं का मनीष इंदोरेच्या जी कामं आहेत त्या कामाच्या दर्जाबाबत काही तक्रारी आहेत का? तर तुमचं म्हणणं होतं की कामाच्या दर्जाबाबत अजून तरी काही तक्रार आली नाही. पण माझं म्हणणं स्पष्ट आहे शिवसाहेब, एक नागरिक म्हणून, मनीष इंदोरेच्या कामाची दर्जा तर सोडा, मनीष इंदोरेंनी जी कामं केलीत ना ती कामही सापडत नाही आहेत. ते हळूहळू आम्ही शोधतो आणि तुम्हाला नक्कीच दाखवतो. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.